जिल्ह्यातील गेवराई तालुक्यामधील रामू नाईक तांडा येथील आमचे सहकारी जे मागील बऱ्याच वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर होते, ते आमचे मित्र प्रवीण भाऊ जाधव यांनी आज बंजारा एस टी आरक्षणाचा जो मुद्दा महाराष्ट्रभर पेटलेला आहे, तर महाराष्ट्रभर पेटल्यानंतर सुद्धा सरकार जी याची दखल घेत नाही आहे, त्यापायी आज आमचा मित्र, आमचा भाऊ आज आम्हाला सोडून गेला. त्यानं सरकारच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी फाशी घेतलेली आहे. नक्कीच फाशी घेतल्यानंतर हे सगळं दुःख इथं सावरणार नाहीये, परंतु सरकारला आमची हात जोडून मायबाप सरकारला विनंती आहे की आता सरकारनं बंजारा समाजाचा अंत पाहू नये. असे कित्येक बळी सरकार घेणार आहे, अजून कित्येक बळीची अपेक्षा सरकारला आहे असं सरकारने एकदा सांगून द्यावं. आम्ही त्यांची पूर्तता करायला तयार आहोत. पण आज जो प्रवीण भाऊचा या ठिकाणी बळी गेलेला आहे तो बळी व्यर्थ सरकारनं घालू नये आणि लवकरात लवकर बंजारा समाजाला एस टी आरक्षण द्यावं एवढी सरकारला, मायबाप सरकारला विनंती आहे.
मयत जे आहेत प्रवीण भाऊ यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ काढलेला आहे. तो व्हिडिओ सध्या व्हायरल होताना दिसतो. काय सांगता?
त्यांनं सकाळी आज सकाळी जी फाशी घेतली, त्या फाशी करताना ते फाशीचा गळ दोर गळ्याला लावून स्वतःच्या परिवाराचा विचार न करता, आईवडिलांचा विचार न करता फक्त समाज ही भूमिका समोर ठेवून समाजाला कुठेतरी एस टी आरक्षण मिळावं आणि हा समाज कुठेतरी प्रगतीपथावर जावा म्हणून समाजाची कळकळ म्हणून आज त्यानं सोशल मीडियावर लाईव्ह व्हिडिओ टाकत फाशी घेतली. अजून यासारखं दुर्दैव या सरकारला मला वाटत नाही दुसरं कोणतं असणार. जर सरकारच्या सरकार असताना सुद्धा जर एवढी मोठी घटना घडत असेल तर ही सरकारची नामुष्की आहे. सरकार चालवण्यामध्ये सरकार कुठेतरी कमी पडते असं मला वाटतं.
धन्यवाद.
मी प्रवीण बाबुराव जाधव, एस टी आरक्षण भेटत नसल्यामुळे मी सुसाईड फाशी घेत आहे. माझ्या फाशीचे जिम्मेदार फक्त सरकार राहील.